ग्लास आहे, त्या ग्लासनं त्या बकेटीत पाणी भरायचं, त्या बकेटीतलं, आणि त्या ग्लासनं धावत येऊन आपापल्या साईडच्या बॉटलमध्ये टाकायचं आहे. ज्याची लवकर बॉटल भरली तो जिंकला.
आधी टीव्ही बंद करून दे बेटा, टीव्ही बंद करून दे.
आलं लक्षात? तिथं उभे राहा दोघं जण. हा, आपापल्या साईडचं.
झालं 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 चालू दे.
तू इकडच्या खुर्चीच्या इकडच्या साईडला उभा राहा. हा, तू ही बॉटल तिकडच्या साईडची आणि समर्थ ती बॉटल इकडच्या साईडची. आलं लक्षात? हा, रेडी, स्टार्ट. भरून हे भरायचं, पूर्ण भरली पाहिजे. पाहिला, भरून आणलेलं पाणी पूर्ण बॉटलमध्ये टाकायचं. पाहिला, सांडली नाही पाहिजे बॉटल. त्या बॉटल जर सांडली तर तुमची मेहनत जाईल. बॉटल बरोबर धरून चला लवकर. हा हा, सौम्य जिंकला. ठीक आहे, ठीक आहे, रेडी, स्टार्ट.
मी पाचच आठवण राहील मला टाकायला, म्हणून टाकायला लागेल ना उद्यासाठी. ते फोन लावतो मला आठवण आठवण कधी नाही राहिली तर. आता मसूर आहे, आता मसूर काय आहे? नाही टाकूनच देऊ ना आपण.
होय, हे हे झालं, स्टॉप करू हे हे खालचा.
नऊ वाजता आठवण आली मला तरी आता टाकायची.
हो,
नाही मग बॅटरी घेऊन सोबत होतं की.
चला, आरुष जिंकला. Ready, start.
हात हात.
चला, थोडीशी राहिली, थोडीशी राहिली. हा, जमलं, आरुष जिंकला. चला, स्टार्ट, रेडी. नाही, बॉटलमध्ये पाणी टाकताना पूर्ण पाणी त्यात बॉटलमध्ये पडलं पाहिजे, त्याच्यानं लवकर भरते ते. चला, अर्ध्या अर्ध्या बॉटल भरल्या.
ए सृष्टी, ही दाखवलं निघालं.
काय म्हटलं? गाव फवारायला.
चला, अर्धे अर्धे. बस, एक एक ग्लास पाहिजे फक्त आता. अरे पाहिजे, एक एकच ग्लास पाहिजे. पुराजी
तेच बॉटल तेच बॉटल
पाहिलं, पूर्ण ग्लास भरून आणा, ग्लास भरून आणा, ग्लास
ग्लासच ग्लासच लहान होता तो. जितते हे बॉटल जितते, हे बॉटल हे बॉटल जितते जितते बॉटल जितते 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 बॉटल.
ग्लास भरून आणा.
मागं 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 मागं.
स्टार्ट. पाहिला पूर्ण पाणी त्या बॉटलमध्ये पडलं पाहिजे. लवकर बॉटल भरते.
दिखते.
चला लवकर, एक एक ग्लास पाहिजे. कोण जिंकलं? हा, अरे वा, आनंदी जिंकली. स्टार्ट. पाहिला पूर्ण पाणी त्या बॉटलमध्ये पडलं पाहिजे, तेव्हा लवकर भरते. चला अजून दोन दोन ग्लास पाहिजे. चला एक एक ग्लास पाहिजे. चला लवकर. हा आणा, आण टाक. चला आणा, चला आण लवकर आरुष, आण आण, टाक टाक लवकर, टाक लवकर, जा आण लवकर, टाक. चला आता फक्त एक एक ग्लास पाहिजे, एक एक ग्लास पाहिजे. चला धावत धावत. जिंकला आरुष, जिंकला.
हळू हळू हळू. पाणी असं सांडलं नाही पाहिजे खाली.
हा पाणी सांडलं नाही पाहिजे, म्हणजे लवकर भरते. चला एक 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 ग्लास पाहिजे आता. हा चला आता फायनल राऊंड मध्ये आनंदी आणि सौम्य तुमच्या दोघांचा फायनल होणार आहे. ठीक आहे, चला स्टार्ट. चला दोघांचे अर्ध्या अर्ध्या बॉटल भरले. चला एक एकच बॉटल पाहिजे फक्त, एक एकच ग्लास पाहिजे. हा कोण जिंकलं? हा.